बहिणीनं इतकं भारी वाटलं. कोल्हापूरचं आहे बघा, I P S अधिकारी झालं आणि ती पण मेंढरा माग शाळा शिकून, म्हणजे शाळा शिकण्याची जिद्द आणि काय तर बनायची जिद्द माणसापाशी असल्याशिवाय माणूस काय तर करून दाखवत नाही. त्या आई आईला माता माऊलीला काय वाटलं असेल की माझा लोक I P S अधिकारी झाला. बहिणीनं खरंच बरं का, प्रत्येक आईला आईचं प्रत्येक आईचं स्वप्न असतं की आपला लेक काय ना काय व्हावा, पण लेकां लेकापाशी पण आपल्या जिद्द पाहिजे की आपण काय तर करून दाखवावं. त्यांना बघितलं कसं झालं अवतार. अहो जरा गोळी खाल्ल्यावर बरं वाटायला लागलं विस अंगात विस म्हणजे जरा तापन थंडन असल्या उकड्यात पण लयच मला लय कस जर कस तर व्हायला लागलं होतं. नाही गोळी खाल्ल्यावर जरा बरं वाटायला लागलं या. अगो बाया, आवा ती कसं झालं या माहित आहे का? मला बघून शिना नाटक करायचं चालू आहे, मला बघून शिना खोकत्यात आहे काय, ठसकत्यात आहे काय, काय तर विस खिजवत्यात आहे व म्हणत्यात मग
I वय खिजवत नाही व.
जास्त खिजवता.
ज्या माणसाला त्रास होतोय, आजारी आहे, असला माणूस हिच्या संग चालत गेला म्हातारा, आणि तरणी असून हिला चालणं होईना, कसं करायचं सांगा बरं तुम्ही.
मी तरणे तरण्याचा म्हाताऱ्याचा काय विषय नाही तर तुम्ही कुठं निघाला?
हं? अगं बाया, मला बसायचं उठायचं जरा त्रास होतोय म्हणून म्हणलं खुर्ची घ्यावं.
खुर्ची बघा मित्रांनो कसं चालू आहे खुर्चीवर बसून.
हा. काय खाया पिया चालू आहे खुर्ची बसून?
नाही बायनो खायला पियाला काय नाही बहिणीनो.
मग खुर्ची बसून चालू आहे म्हणते, मग नेमकं काय चालू आहे?
अहो होय व माझं तोंड सुजलंय का काय? आ
नाही नाही सुजलं नाही, ती वसरलंय.
अहो हे का
जरा दोन चार चापटा द्यावं लागतील मग जरा सुजल.
<laughs> मित्रांनो मी आता बघितलं बरं का, हे का खरंच सुजलंय माझं तोंड आहे का हे का? तर म्हणलं सुद्धा नाही तर की अगं तुझं तोंड सुमरलंय की सुजलंय काय सुद्धा बोललं नाही तर कसलं आहे तर
काय बोलायचंय? आ तू पण चालली आहे तुझ्या संग, मी पण चाललोय.
निसत.
मला सांधेवातीचा त्रास असून, माझं पाय ओढत असून, गुडघं दुखत असून तुझ्या संग चाललोय. काय बोललो तुला एका शब्दानं? माझं हे दुखतंय ते दुखतंय.
ए बरं राहून द्या, माझं पण काय दुखत नाही, तुमचं पण काय दुखत नाही.
आ
तर बहिणीनं आपलं लोणचं तयार झालं या, आपल्या डेऱ्यात भरून ठेवलं या. आणि गुरुवारपासनं बुधवार ते गुरुवारपासनं मी आडारी टाकाय चालू करणार आहे. आडारी पडले त्या पण पेंटिंग
बुधवार आणि गुरुवार काय नाही मित्रांनो, मंगळवारी आपण सगळे पॅकिंग तयार करून पार्सल टाकणार आहे.
बघा मी म्हणती ह्यांना बुधवारी किंवा गुरुवारी टाकूया.
मला सांगा, आपण डेऱ्यात लोणचं कोणवारी भरलं?
बुधवारी ना, बुधवारीच भरलं ना का मंगळवारी भरलं?
मंगळवारी डेऱ्यात लोणचं भरलं.
हा
मंगळवारपासून आज कोणवार आहे?
आज शनिवार आहे.
किती दिवस झालं?
मंगळवारी एक, बुधवार दोन, गुरुवार तीन, शुक्रवार चार, आज शनिवार पाच दिवस झालं.
पाच दिवस झालं. मंगळवारला मंगळवार किती दिवस होते तर?
आठ दिवस होते तर.
आणि पाठीत दोन दिवस आपण दोन तीन दिवस अगोदर तेल मीठ लावून मुरू घातलेलं.
आता ह्यांना सगळं डिटेल मध्ये सांगत बसली.
मग किती दिवस झालं तुझं लोणचं मुरतंय?
अजून किती दिवस मुरू घालायचंय?
<laughs> दहा बारा दिवस झालं मुरतंय लोणचं आहे का नाही? ह्यांना असं म्हणायचं आहे बहिणीनं की दहा बारा दिवस झालं.
लोणचं मुरलंय, डेऱ्यातल्या फोडी बरगा आटरून आले ते घट्ट मुट्ट झाले ते मस्त बाकी.
बोलती बरं का, पण कसं आहे जरा समजून घ्या वैस. मला काय तर त्रास झाल्यामुळे मी तोंड वाकडं करती. आता तुम्ही म्हणसाल काही तर काय बोलता बोलता अशी तोंड का वाकडं करती?
नाही हो, मी बोलतोय म्हणून ती तोंड वाकडं करते तेव्हा.
नाही हो,
मी बोलाय चालू केलं की ती तशी करते तेव्हा.
नाही हो, तसं काय नाही,
हा आम्ही गप झालो की मग निवांत असते.
तसं काय पण नाही बघा बहिणीनं. तर बहिणीनं बघा की कुठला व्यक्ती कुठं कधी काय होऊ शकतंय काय सांगता येत नाही. तर मी मगाशी एक व्हिडिओ बघितला, खरं भारी वाटलं बरं का मला ती व्हिडिओ बघून शकना. अक्षरशः मनाला इतकी शांत शांतता वाटली, इतकं मन माझं प्रसन्न झालं की
अहो सर्व्हिसला लागायचं आणि शाळा शिकायची गरीबाच्याच पोरांनी करू झालं.
खरंच बहिणीनं इतकं भारी वाटलं. कोल्हापूरचं आहे बघा, I P S अधिकारी झालं आणि ती पण मेंढरा माग शाळा शिकून, म्हणजे शाळा शिकण्याची जिद्द आणि काय तर बनायची जिद्द माणसापाशी असल्याशिवाय माणूस काय तर करून दाखवत नाही. त्या आई आईला माता माऊलीला काय वाटलं असेल की माझा लेक I P S अधिकारी झाला. बहिणीनं खरंच बरं का, प्रत्येक आईला आईचं प्रत्येक आईचं स्वप्न असतं की आपला लेक काय ना काय व्हावा, पण लेकां लेकापाशी पण आपल्या जिद्द पाहिजे की आपण काय तर करून दाखवावं. त्यांना खरंच बरं का माझ्याकडं त्यांच्या नवीन आयुष्यात लय लय शुभेच्छा बरं का. आपला व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोचतोय का नाही काय माहिती नाही मला, पण आपल्या शुभेच्छा त्यांच्यापर्यंत पोचतेल्या ही माहिती आहे मला. कारण की जी गरिबीतून माणूस जातो ना तीच खरा माणूस असतो.
माझ्याकडून बी त्या दादाला हार्दिक हार्दिक मनापासनं अभिनंदन बरं का, की गरिबीतनं त्यांनी काय तर करून दाखवलं.
करून दाखवलं. I P S अधिकारी
आजकालचं कसं आहे बघ, हे दादा मेंढरा माग कसा अभ्यास केला आणि कसं शिक्षण झालं त्या परमेश्वराला माहित.
त्यांना आणि त्यांचं नाव पण बिरू बिरुदेव आहे बघा, म्हणजे नावात पण देव आहे आणि त्यांच्या संघ पण देव आहे. खरंच बा लय भारी वाटलं मला बरं का त्यांच्या त्यांच्याबद्दल बोलायला एवढं थोडं आहे बहिणीनं. त्यांचं गाव कुठलं आहे काय नाही एवढं काय मला माहिती नाही, पण ती कोल्हापूरमधली आहेत एवढं मला कळलं या.
तर जाऊ द्या मित्रांनो, आपल्या लोणच्याला दिल्लीवरून वृंदावन
तिथून ऑर्डर आली बहिणीनं.
पाच किलोची ऑर्डर आली आणि ते पण रात्रीच ऑर्डर पडली आहे. बघा की
वृंदावन कुठं आहे ते सुद्धा माहिती नाही आम्हाला. वृंदावन कुठं आहे? वृंदावन
खेड्यातलं लोणचं आज गोकुळ नगरीत चाललं.
गोकुळ नगरीत चाललंय.
अहो देवाचा आशीर्वाद आहे आपल्या पाठीशी, हाय का नाही बहिणीनं सांगा बर. तर माझा एकच मला म्हणणं आहे, माझा व्हिडिओ होता होईल एवढं शेअर करा. जर कोणाला पाहिजे असेल तर त्यांच्यापर्यंत हा माझा व्हिडिओ पोच करा. गरीब आहे, गरीब कुटुंबातलं एखादं कष्ट करून खात असेल, काय तर बारका मोठा त्याचा व्यवसाय असेल तर त्यात तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद असू द्या बरं का बहिणीनं. मला एवढंच सांगायचं आहे, कारण की ही जी सगळं करतीया
आणि तुम्ही दादा हो ताई हो व्हिडिओला लाईक करत नाही, लाईक करत जावा. लाईक करायला काही पैसे पडत नाहीत.
दाजीचं काय ऐकताया, <laughs> सबस्क्रायबर करत जावा, पैसे लागत नाही तर दाजीचं पण म्हणणं बरोबर येतं या.
आणि नवीन कोण असेल बघत असेल तर आपल्याला सबस्क्राईबर करा.
मग गरीबाला एक लाईक करत जावा, शेअर करत जावा, क सबस्क्रायबर करत जावा
आणि दादा हो कमेंट बी करत जावा.
बरं का. कमेंट मराठीत करत जावा. तुमची कविता ताय अंगठा बहादूर आहे, कधी इंग्लिश वाचायची सांगा बर, म्हणून मराठीत कमेंट करत जावा. इंग्लिश मला नाही येत वाचायला, दाजी माझ्याकडे कसं बघते या. आणि आपण खरं बोलायला भेट नाही, आपल्याला खोटं बोलायला येत नाही, हाय ती खरं हाय बघा. आपल्याला इंग्लिश वाचायला येत नाही, मला येत नाही, पण माझ्या पोराशीनला मला लय शिकवायचं आहे, लय मोठं करायचं आहे. मला पण माझ्या पोराला I P S अधिकारी करायचं आहे, लय मोठं माझं सपान आहे. म्हणून ना या व्यवसायात मला तुमच्या सगळ्यांचा साथ पाहिजे, सगळ्यांचा प्रतिसाद पाहिजे. म्हणून बहिणीनो ही व्हिडिओ माझा होता होईल एवढं शेअर करा सगळ्यांपर्यंत, माझ्या काळ्या मुटक्या यसराला. आणि बरं का मी इसूर म्हणते, काय काय जणांना कळत नाही शिटीतल्यांना, तर आपलं काळं तिखट पण म्हणते बरं का बहिणीनो. आम्हाला येते तर फोन की तुम्ही काळा इसूर म्हणताय नेमकं का आहे, तर मित्रांनो ती काळं तिखट असतं गावाकडलं, त्यात गावाकडले माया ममता प्रियम लय असतं भराटून, म्हणून शिना घेऊन एक वेळ करून खावा. अव लय भारी आहे ही मुटका इसूर माझा. मला एवढंच म्हणायचं आहे, मला तुमचा साथ पाहिजेल आहे, तुमचा सपोर्ट पाहिजेल आहे. मला काय तर करून दाखवायची एक हिंमत जागली माझ्या मनात पण, म्हणून मला काय तर करायचं आहे बघा. म्हणून व्हिडिओला जरा शेअर करत जावा विसू माझ्या, आणि बघत जावा शेवटपर्यंत, हाय का नाही व?
आणि तुम्ही कविता ताई सारखं व्हिडिओ मध्ये असं रडत जावा, मला भारी वाटतं बघा तुम्ही रडल्यावर.
हा नाही मी रडले का तुम्हाला डोळ्यात पाणी दिसलंय का तुमच्या? बघा बर बघा बर.
नाही माझ्या दिसतंय, तुझ्या नागा दिसना.
नाही मित्रांनो, व आनंदाचा अश्रू पण असतात बघा. ज्यावेळेस त्या दादाचा मी व्हिडिओ बघितला, अहो लय मला भारी वाटलं, अक्षरशः डोळ्यात पाणी उभं राहिलं माझ्या. वाटलं कुणाच तर लेकरू एवढं मोठं I P S अधिकारी झालं, त्यांच्या घरात किती आनंद असेल, त्यांच्या आईला, त्यांच्या बापाला, त्यांच्या बहिणीला किती भारी वाटलं असेल की आपल्या घरातलं I P S अधिकारी झालं. प्रत्येक आई, प्रत्येक बाप, प्रत्येक बहीण लय मोठं सपन बघत असते आपल्या भावाबद्दल, आपल्या लेकाबद्दल. ह्यांना व माझं वाईटच वाटतं मी काय बोलल ती, पण जे माझ्या मनात येतं ती माझ्या वाटावर येतं बघा. ह्यांना काय वाटायचं ती वाटू द्या बहिणीनं, ह्यांना नका ध्यान देऊ ह्यांच्याकडं, मी सांगते तेवढं लक्षात घ्या. आणि.